नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये कापसाचे बाजारभाव पाहूया. चला तर मग सुरुवात करूया या व्हिडिओला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अमरावतीला पाहायला मिळत आहे पंचावन्नशे पंच्याहत्तर रुपये सरासरी, सावनेरला या ठिकाणी पंचावन्नशे रुपये, राळेगावला छप्पनशे वीस रुपये, तर राजुराला पंचावन्नशे पन्नास, तर भद्रावतीला पाच हजार छत्तीस रुपये, परभणीला छप्पनशे पंच्याहत्तर, तर घाटजीला पंचावन्नशे पन्नास, उमरेडला या ठिकाणी पंचावन्नशे पन्नास, तर मानवतला सत्तावन्नशे एक रुपये बाजारभाव, तर कंट्रोलला बावन्नशे पन्नास, तर कोपरनाला छप्पनशे, भिवापूरला पंचावन्नशे रुपये, तर वर्ध्याला देखील छप्पनशे, किल्ले धारूरला पंचावन्नशे आठ रुपये, मोरगावला चोपन्नशे सत्तर, तर पांढरकवडा पंचावन्नशे रुपये, तर पुलगावला छप्पनशे पंचवीस, तर भिवापूरला वरलक्ष्मी मीडियम स्टेपल कापूस बावनशे. तर मित्रांनो, हे होते आजचे कापसाचे बाजारभाव आणि अशाच प्रकारचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असंच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.